मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजल्या 9ला 5 कमी आहेत. <clears throat> लवकरच उठलो, 7:30ला उठलो. झोपलो पण लवकर म्हणून लवकरच उठलो, कारण गाडी जाम घाण झाली आपली. गाडी धुवाला धुली, धुवाला तर 1 घंटा गेला, एवढी चिखलान घाण झाली. कारण पाऊस पडतो आणि चिखल दिव्याला सांगूच नका, एवढा दिव्याला एवढा चिखल झाले ना, सांगू काय तुम्हाला. रस्त्याला आमच्या इकडे शिलपाट्याला पण तीच हालत आहे, एकदम खतरनाक चिखल झाले. त्याच्यामुळं गाडी जाम घाण होते. मग त्याच्यामुळं काय आहे ते मग धुवासाठी ना घाण गाडी आपल्याला आवडत नाही एकतर. मग त्यासाठी धुवासाठी उठलो फटाफट. उठून नशीब लाईट होती. न गाडी धुल्यानंतर मग लाईट गेली, पण आली वापस लाईट. असं काही एवढं हे नाही आहे. बरं, आता आला नाश्ता करायला सगळे म्हणून आपला कांदे पोहे, कांदे पोहा खाऊ मस्तपैकी नाश्त्याला गरमागरम. या नाश्ता करायला तुम्ही पण आता. तर जाऊ गॅरेजला, आपली किलोमीटरची वायर तुटले ती बसवा जातो गॅरेजला आता. चला, नाश्ता झाला आणि गरम अजून पण ते जाम होतं, एवढा गरम डेंजर होतं ना, काय सांगू तुम्हाला. तर जाता गॅरेजला ती वायर टाकून तर किलोमीटरची आपला स्पीड किलोमीटर हे बंद झाले. जस्ट निघले आता घरांच्या, चालल्या गॅरेजला. टेलरवर चाललंय पोकलं ना, आपण पण जाऊ आता गॅरेजला. कारण ती वायर टाकून किलोमीटर बंद पडले ना, किलोमीटर किलोमीटर चालू करून घेऊ आपण. त्याला बोललं काम करायला तर यो काही काम करीना आपला, फक्त 2 मिनिटाचा काम आहे फक्त आपला. याने घेतलं कोणतं तरी इंजन खोलाला क्लच प्लेट. मग बोललो ना, आलो गॅरेजवर आता बघता. चला आता कसं तरी काहीतरी करू फटाफट करून, तर कारण आपल्या पण जायचं आता 10:15 वाजता जायचं. हा करके देता फक्त, हा असं बोललो फक्त करके देता ना किंवा मेडिकलमध्ये. पण इथून बघितलं आता मला इथं काय भेटत, मेडिकलमध्ये पोलीस भेटली. अजून एक आपल्या पाहिजे होता फोटो काढायला, फोटो पण काढला आपण आता. पाहिजे होता आपल्याला एक द्यायचा होता फोटो तो. चला आता घरी जाऊ डायरेक्ट. आपल्याला आउटर टाकायची गरज नाही पडली. ही आउटर नवीन घेतली त्याने, ती तशी ठेवली त्याने, फक्त त्याच्यातली वायर काढली आणि ती याच्यामध्ये टाकली. मग आपला किलोमीटर आता चालू झाले आहे मस्तपैकी. आता काय आपला टेन्शन नाही, आपल्याला आपल्याला दिसत राहील आपला किलोमीटर कशी किती चालते किती नाही. याच्यामुळे काय फायदा आहे, मेन गाडी स्पीड समजते याच्यावर, एवढी स्पीड आपली गाडी चालते म्हणून.
आता जस्ट घरा आल्या आणि कपडा घेतले ह्यो आणि आपली वायर, कारण ती लावली ना त्यांनी आपली याच्यामध्ये आतमध्ये जी वायर असते ना ती छोटी छोटी, तीच काढली आणि लावली. आणि बघा इकडे आपली माई वाटतं उठले वाटतं. माव उठली का कोण उठले? दोघी उठल्या. आ आ आ बघा आली. आ आ काय नाही या काय त्या गाडीचा आहे तो, ठेव. ड्युटी लागली, हिला घेऊन चालले आता स्कूलमध्ये मी. बघा गाडी सकाळी धुतलेली कशी माखली बघा लगेच, किती माखली बघा. का तर गेल्यानंतर गाडी मागतेच रोडवर आल्यावर चिखल आहे, पाऊस पडतो ना, मग काय करायचं त्याला आता. आता इकडे बघ समोर बी बघा किती घाण झाले बघा, इकडे बघा दिसते घाण बघा. आता लाईट नाही आली, आता लाईट असती तर आता वापस एकदा धुवून काढली असती गाडीला. आता जाऊ दे, आता संध्याकाळी निघता निघता बघून 4 वाजता लाईट असली तर एकदा धुतो गाडीला अशीच. त्यांनी आवाज दिले जेवायला, तर जेवायला घेऊ आले भारतीताई. बरं धुरांडा गेले इथे पाच सगळा. लाईट चालू ठेवायची, लाईट बंद केली. लावली लागेल मशीन तुम्ही. कपडे धुवायचे मला, गाडी जवळ धुवायला रास मागली डबल. सकाळी धुवली ना उठून मी डबल मागली गाडी, आता डबल धुवायला लागेल. एक कढी गेले सवितानी, वाटी नंतर एक थोडीशी बाजूला. आणि मिरच्या चालल्यात आपल्याला आणि बट साबुदाण्याच्या चकल्या. चला या जेवायला आता. जेवायला आले जल क ना आता बघायला लागेल. काय रे भाजी मेथी आहे का रे? पालक आहे. अरे काय या वांगी ना घेत मी, हे तोंडली आहेत ते या नाही काहीच नाही भाजी. बघ तुला काय यायचं ते. निघलो गाडीवर जायला. काय झालं माहिती आहे का, मगाशी गाडी जाम घाण झाली, बाबाला घेऊन गेलो मी कलव्याला. तर तिकडनं आलो बघतो तर गाडी जाम घाण झाली, वापस मेहनत झाली गाडी धुवाची. डबल गाडीला धुली आणि डबल वापस सुकी करून ठेवून इकडे गाड्यामध्ये लावली डबल. ही बघा वापस धुवायला लागली म्हणून इकडे बघा सगळा ओला झाला वापस इथे, कारण घाणच तशी झालती जाम गाडीनं. आपल्याला घाण कशी आवडत नाही. चला आता निघतो गाडीवर जायला, भेटू नंतर तुम्हाला. आता आपण चाललो आता गॅस भरा. तिथे नेहमीची कधी पण इकडे गॅस भरा आलो ना संध्याकाळच्या टायमात, कधी पूजा पंजाब हॉटेल जवळ आहे ना, एवढी ट्रॅफिक असते ना सांगून सोय ना, जाम ट्रॅफिक असते पूजा पंजाब हॉटेलवर.
थोडासा तिथं एक 5-10 मिनिटं तरी तिथं जाताच जातात ट्रॉफिकमध्ये, कारण तिथून कसं आहे, इकडनं नवी मुंबईवरून जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत डोंबिवली साईडला, कल्याण साईडला, त्या गाड्या तिथून टर्न मारतात, त्यांच्यामुळे तिथं ती ट्रॉफिक होते. बाकी काही इश्यू नाही आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे तिथं. बाकी रोड बघा इकडं अख्खा पूर्ण खाली आहे, दोन्ही साईड काही ट्रॉफिक नाही आहे. लागले म्हणून कुंचुम भेल खायला थांबले आता. आपले आता बनवा सांगले गरमागरम कुंचुम भेल त्याला. याच्यावर आपण खाऊ मस्त की. तो बनवतो आता गरमागरम, खायला का भूक बी लागलेलं आहे. पण चला जरा खाऊन घ्यावं आधी नाश्ता. बरेच दिवस खान खान करता विचार, पण खायलाच नाही भेटली मला. आता टाईम काढले मी थांबायचा. हे बघा मस्त टकाटक कुंचुम भेल बनवून दिले त्याने आपल्याला. आता आपण खाऊ ते. आता वाजलं मला वाटतं 11:45. आता घरी आलो, जेवलो बिवलो मस्तपैकी आताशी जस्ट, आणि आता चालले झोपाला. तुम्हा सर्वांना गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका पुढे. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.